कविता अशी आहे. काम नको देवा मला पगार तेवढी पाहिजे. काम नको देवा मला पगार तेवढी पाहिजे. खिशात हात न घालता खर्च भागला पाहिजे. खिशात हात न घालता खर्च भागला पाहिजे. घड्याळाच्या काट्यासंग वेळ घालायला पाहिजे. घड्याळाच्या काट्यासंग वेळ घालायला पाहिजे. काम नको देवा मला पगार तेवढी पाहिजे. काम नको देवा मला पगार तेवढी पाहिजे. आला कोणी साहेब, आला कोणी साहेब तर बनवा बनवी यायला पाहिजे. अरे आला कोणी साहेब बनवा बनवी करायला यायला पाहिजे. काम नको देवा मला पगार तेवढी पाहिजे. काम नको देवा मला पगार तेवढी पाहिजे. दिवस कसा घालू, दिवस कसा घालू, काम कसे टाळू. दिवस कसा घालू, काम कसे टाळू. दुसऱ्याची, दुसऱ्याची टर उडवत, दुसऱ्याची टर उडवत दिवस जायला पाहिजे. दुसऱ्याची टर उडवत दिवस जायला पाहिजे. काम नको देवा मला पगार तेवढा पाहिजे. काम नको देवा मला पगार तेवढी पाहिजे. आपले काम, आपले काम बी दुसऱ्याच्याकडून, आपले काम बी दुसऱ्याच्याकडून करून घेण्याची, करून घेण्याची शक्कल पे शक्कल, शक्कल पे शक्कल लढवायला पाहिजे. आपले काम दुसऱ्याकडून करून घेण्याची शक्कल पे शक्कल लढवायला पाहिजे. काम नको देवा मला पगार तेवढी पाहिजे. काम नको देवा मला पगार तेवढी पाहिजे. याचे पाय खेचू का त्याचे पाय ओढू, याचे पाय ओढू का त्याचे पाय ओढू. स्वार्थासाठी आम्ही, स्वार्थासाठी आम्ही काय पण करू. स्वार्थासाठी आम्ही काय पण करू. काम नको देवा मला पगार तेवढी पाहिजे. काम नको देवा मला पगार तेवढी पाहिजे. षडयंत्र, षडयंत्र दबाव नाटक करत करतच जगायला, षडयंत्र दबाव नाटक करत करतच जगायला पाहिजे. षडयंत्र दबाव नाटक करत करतच जगायला पाहिजे. आपले बी काम दुसऱ्याकडून घ्यायची शक्कल आली पाहिजे. आपले बी काम दुसऱ्याकडून करून घेण्याची शक्कल बी आली पाहिजे. काम नको देवा मला पगार तेवढी पाहिजे. आपल्या खिशात हात, आपल्या खिशात हात न घालता, आपल्या खिशात हात न घालता सगळे खर्च सगळा खर्च, सगळा खर्च भागला पाहिजे. काम नको देवा मला पगार तेवढी पाहिजे. रात्रीच्या टेबलावर, रात्रीच्या टेबलावर दाबादाबीचा कट, दाबादाबीचा कट रचला पाहिजे. रात्रीच्या टेबलावर दाबादाबीचा कट रचला पाहिजे. काम नको देवा मला पगार तेवढी पाहिजे. शेवट काय, शेवट काय तर जीवन मातीमोल केले पाहिजे. शेवट काय तर जीवन मातीमोल केले पाहिजे. काम नको देवा मला पगार तेवढा पाहिजे. काम नको देवा मला पगार तेवढी पाहिजे. नमस्कार. हे मात्र का हे फक्त काल्पनिक आहे. व्यक्तीच्या कुण्याही व्यक्तीच्या जीवन किंवा जीवनाचे काही पैलू असतात, प्रत्येकाचे वेगळे असतात. एक समाज जीवनाचं प्रतिबिंब काही लोकांचं, प्रत्येक जण व्यक्ती असा आहे असा नाही, कल्पनावर आधारित रचना असतात आणि त्यामध्ये फक्त कल्पना आणि समाजामधला जो एक भाग आहे, वैचारिकता आहे, त्यावर व्यंग, त्या व्यंगाच्या माध्यमातून समाजाला एक सरळ दिशा भेटावी हा उद्देश असतो आणि त्या अनुषंगाने ही थोडीशी कविता आपल्यापुढे लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार, मी कुलकर्णी विजयकुमार मधुकरराव. आज आपल्यापुढे एक मराठीतून कविता लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. कविता कोणत्याही व्यक्तीच्या व्यक्तिगत जीवनावर आरोप नाही किंवा कुण्या व्यक्तीला टोचून बोलणे किंवा कुण्या व्यक्तीबद्दल द्वेष ह्या भावनेतून एक कविता नसते. माझी कोणतीही रचना तशी नाही आहे. फक्त समाजामध्ये जगत असताना जे वेगवेगळी अनुभूती येते, वेगळे मनुष्य दर्शन घडतं आणि त्या अनुषंगाने मनावर एक कुठंतरी एक वेगळे विचार निर्माण होतात आणि ते सहज कवितेच्या माध्यमातून उतरत असतात. त्याचा अर्थ फक्त समाजामध्ये मनोरंजन आणि मनोरंजनाच्या बरोबर एक दिशा. आता समाजामध्ये प्रत्येक व्यक्तीचा पैलू वेगळा आहे, जीवन जगण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. त्यामध्ये अनेक व्यक्ती आपल्या आपल्या परीनं जीवन जगतात. आणि समाजामध्ये कर्तव्य करणारेही असे अनेक लोक आहेत जे आपल्या कर्तव्याच्यामुळं त्यांचं नाव चार बाजूनं आहे, इमानदार आहेत, कष्टाळू आहेत, दुसऱ्याचा विचार करणारे आहेत आणि अशा प्रवृत्तीचेही लोक आहेत. म्हणून आज समाज जगतोय, पुढे विकास होतोय. पण काही लोक असेही आहेत जे फक्त काम टाळूपणा करतात आणि आपलं काम दुसऱ्याकडून घेण्याची त्यांची मनोवृत्ती असते आणि नाही केला तर दबाव तंत्र, कट कारस्थान अशी त्यांची मनोवृत्ती असते. त्या मनोवृत्तीचं दर्शन कधी कधी होत असतं. म्हणून असे मनोवृत्ती दूर व्हावी, खळाची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मवृत्ती वाढो, भूता परस पडे पडो मैत्र जीवांचे. पसायदानातल्या या ओवीसारखं मनामध्ये कुठंतरी येत असतं आणि फक्त मनोरंजनाच्या दृष्टिकोनातून हे लिहिलेलं एक प्रयत्न आहे लिहिण्याचा. मी कोणता कवी लेखक वगैरे फार मोठा नाही, मोठा नाही म्हणजे लहान आहे असा नाही, एखादी पुस्तक एक दोन पुस्तकं आहेत, पण याचा उद्देश कुठल्याही व्यक्तिगत किंवा कुठल्याही व्यक्तीला ताशेरे ओढण्याचा अजिबात नाही. कोणीही व्यक्तिगत त्याला घेऊ नये, काल्पनिक आहे. नमस्कार.